प्रवीण प्रवीण.
मागे जाऊया, चला.
या ठिकाणी रविवारी मोठ्या प्रमाणात
मागे राहा, मागे राहा. ए, आज जाऊ नका रे.
इथं राहताय तिथं राहताय.
हे चांगल्या ठिकाणी लावले.
ऐका ना, ऐका. जे कमर्शियल आहे त्याच्या संदर्भातलं ते कुणाचं आहे, ते एक्स आहे, वायच आहे, झेडच आहे, हा काही विचार तिथं केलेला नाहीये. तिथं मात्र ते काढलं जाणार आहे. जे कमर्शियल आहे ते घराला कुठेही धक्का त्या ठिकाणी लावलेला नाही.
अरे मोबाईल प्रताप सर असं काय करायचं तुम्ही?
तुम्ही
प्रताप सर, तुमचा मोबाईल यायला प्रताप सर.
त्याच्यात आता अतिक्रमण जे काढलं जात आहे ते ते न्यायप्रविष्ट बाब आहे आणि विचार विनिमय करूनच हे केलं जातं. माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या महाराष्ट्रात राहण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. फक्त राहताना सगळ्या समाजाने, सगळ्या जाती धर्मांनी नियमाप्रमाणे कायद्याचं पालन करून सगळ्यांनी राहावं, एवढीच त्याच्यामध्ये गोष्ट आहे.
दादा, आम्हाला नियमावली करून आम्हाला तिथं आम्ही
तुम्हाला ऐका ना, तुम्हाला वाऱ्यावर कुणाला सोडलं जाणार नाही. आता पहिल्यांदा इथं जे काही नुकसान झालंय तिथं काढलंय ते अतिक्रमण काढलंय. इथं निष्पाप लोकांचे मोटरसायकली जाळल्यात किंवा फोडल्यात.
आमच्या पण आमच्या पायथ्यालाच गाड्या होत्या, मोटरसायकल होत्या पायथ्याला.
नाही, त्याचे पंचनामे झाले नाहीत का?
झाले असतील.